रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराज अभंग मालिकेतला विसावं अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, हेच शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. अवघा झाला पण लवण सकळा कारण, तुका म्हणे पाणी पातळपणे तळा आणि. याचा अर्थ समजून सांगतो आणि मग निरूपणाला आपण सुरुवात करूया. तुकाराम महाराज सांगतात, जो सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी भगवत बुद्धीने नम्र झाला आहे. नम्र झाला भूत, भूता म्हणजे काय, सर्व प्राणीमात्र, त्याने आपल्या हृदयात परमात्म्यास कोंडले. म्हणजे परमात्मा कोंडलं म्हणजे काय, हृदयामध्ये आपल्या स्थिर केलं. अशा प्रकारे जो श्रीरंगाला जिंकतो, नाही का, हरी आणीला श्रीरंग, हरी म्हणजे काय, हरवलं, परमेश्वराला हरवलं म्हणजे त्याला जिंकलं, तोच खरा शूर होय. आता जिंकलं म्हणजे काय, तर त्यांनी हृदयामध्ये त्याच्या त्याला स्थापना केली. मीठ जर जसं सर्व रुचीला कारणीभूत असतं, त्यामुळे सर्व पणाला लागतं, तसा नम्रपणामुळे परमेश्वर सातदिन होतो. म्हणजे भाजीमध्ये जर थोडंसं जर मीठ कमी असेल, जसं आपल्याला चव लागत नाही, मग त्या मिठाने त्याची चव वाढते. तसं भगवान सांगतात की जो नम्र झाला त्यांनी परमेश्वराला आपोआप जिंकल्यासारखं होतं. पाणी जसे पातळ असल्यामुळं तळापर्यंत जाते, तसे नम्रपणामुळे हरीची प्राप्ती होते. आता आपण निरूपण पाहू. अंग्रिगे प्रत्येकाच्या नम्रता असणं हा मनुष्याचा मोठा सद्गुण आहे. म्हणून तो काय म्हणतो, पहिलं वाक्य आहे नम्र झाला भूता. आणि आता हा नम्रपणात हल्ली काय झालेलं आहे, अभावाने आढळतो. प्रत्येकाला भाई व्हायची इच्छा असते, प्रत्येकाला वाटतं मी दादा म्हणावं, मला लोकांनी घाबरावं. आणि पूर्वी लोकांची इच्छा काय असायची की लोकांनी मला सज्जन म्हणावं, नम्र म्हणावं, नाही का. आम्हाला तर शाळेमध्ये असंच शिकवायचं की कोणी असलं शिक्षकाला उठून उभं राहा, कोणी मोठे आले नमस्ते म्हणा, त्यांचं ऐका, शेजाऱ्यांनी काही काम सांगितलं ऐका. आता आपण हल्ली काय शिकतो, तू काय त्यांचं काम ऐकतो, काय नोकर आहे का त्यांचा? अरे शेजारच्या आजोबा आजी काका काकूंना जर मदत केली तर काय पाप लागणार आहे का? पण आपला मुलगा काय नोकर आहे का, ही भावना आपण त्याच्या मनामध्ये रुजवतो. त्याच्यामुळे हल्ली कोणी मुलाला कामही सांगत नाही आणि मुलाला सांगितलं तर तो असं रागाने पाहतो.
म्हणजे आपली शिकवण किती चुकीची व्हायला लागली हे पहा. तुकाराम महाराज सांगतात आहे की सर्व गुण संपन्न असून सुद्धा जर अंगात नम्रता नसेल तर त्याचा काही उपयोग नाही, पण अंगात नम्रता असेल तर हे देवत्वाचं लक्षण आहे. पैसा, रूप, ज्ञान, सत्ता यांचा अहंकार मनामध्ये आला की तो ताठा वाढतो, अंगात उर्मटपणा येतो आणि समोरच्या व्यक्तीला अपमान करायला त्याचं मन धसतं. आपण किती ज्ञानी आहोत हे इथपासून सुरू होते आणि व्यक्तीचा ऱ्हास सुरू होतो. आता एखादी खूप सुंदर स्त्री आहे तर तिला गर्व असतो, मला सगळ्यांनी मान दिला पाहिजे, मग तिने कोणाचा अपमान केला तरी चालतं. एखादी स्त्री जरी तिच्याशी बोलली, तिला वाटतं काय माझ्यासारख्या सुंदर स्त्रीशी तू फालतू स्त्री बोलते. एखाद्याला ताकदीचा अभिमान असतो, कोणाला पैशाचा असतो. आता खूप आता काय झालं, घरोघरी श्रीमंत लोक झाले. पूर्वी लक्षाधीश होणं म्हणजे काय मोठा असो, काय लक्षाधीश माणूस, पूर्वी लोक अभिमानात सांगायचे. आता तर लाख रुपये तर पगारच झाला महिन्याचा लोकांचा. आता करोडपतीसुद्धा फालतू गोष्ट झाली. कोणत्याही साध्या माणसाची प्रॉपर्टी, त्याचा फ्लॅट धरला तरी तो पन्नास साठ लाखाचा, तर इतर गोष्टी धरून तो करोडपती होतोच. त्याच्यामुळे करोडपती ही गोष्टसुद्धा आता फालतू झालेली आहे, नाही का. गाड्या जी आहेत, कारचं पूर्वी अभिमान होता, क्वचित कोणातरी गावात एकाकडे असायची. आता प्रत्येकाकडे कार असते, प्रत्येकाकडे फोन आहे, प्रत्येकाचं घर आहे, नाही का. त्याच्यामुळं अभिमान तुम्ही धरणार कशाचा? मग लोकांना वाटतं मी थ्री बी एच केत राहतो, हा वन बी एच केत राहतो म्हणजे मी मोठा. काहीच उपयोग. तुम्ही आनंदात किती राहता याला खूप महत्त्व. तुम्ही किती मोठ्या घरात राहता आणि रात्री झोप येत नाही त्याचा उपयोग काहीही नाही. म्हणून तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात आहे की तुम्ही नम्र असणं गरजेचं आहे. तुम्ही जर नम्र असाल तर परमेश्वर तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला परमेश्वराच्या जवळ जाता येतं. आणि जो नम्र नाही आहे, नाही का, जे जे देखिले भूत ते ते जाणे जे भगवंत, असं संत वचन आहे. म्हणजे प्रत्येक प्राणीमात्राला बद्दल तुम्हाला प्रेम वाटलं तर परमेश्वर सुद्धा तुमच्या जवळ येतो. एक सुभाषितकार सांगतो, नमंती फलिनो वृक्षा नमंती गुणिनो जनाः शुष्क काष्टच मूर्खस्य न नमंती कदाचन. म्हणजे फळ जे धारण केलेले वृक्ष असतात त्यांच्या फांद्या फळाच्या ओझ्याने वाकलेल्या असतात. गुणवान लोकसुद्धा नम्र असतात, पण कोरडं काष्ट लाकूड म्हणजे झाडाचं कोरडं वाकड पाहिलं आपण, आणि मूर्ख केव्हाही नम्र होत नाही. म्हणजे जो नम्र नसतो इतरांसमोर त्याला तुकाराम महाराज मूर्ख असं मानतात.
कशाचा अभिमान धरायचा? अहो तुम्ही पांडवांचे पहा, धर्मराजाला मी चक्रवर्तीचा अभिमान होतो, त्याला राजाचं भाट व्हावं लागलं. द्रौपदीला अभिमान होता की मी पाच महा पराक्रमी पुरुषांची पत्नी महाराणी, तिला दासी व्हावं लागलं. भीमाला पराक्रमा ताकदीचा अभिमान होता, त्याचा दोन वेळा भगवंताने अभिमान घालवला. एकदा मारुतीचं शेपूट त्याला हलवता आलं नाही आणि त्याला काय व्हावं लागलं, वेळ आल्यावर पल्लवाचार्य स्वयंपाकी व्हावं लागलं. ती नकुल सहदेवाची गोष्ट. तुम्हाला परमेश्वर तुमचा अभिमान घालवतोच घालवतो. म्हणून अभिमान कशाचा धरून, आज पैसा आहे उद्याची काही सांगता येत नाही. तरुणपणी खूप ताकद आहे, म्हातारपणी काय करणार? मग ते तुम्ही ज्यांना ज्यांना रोबाब केला ती माणसं तुमच्याबरोबर सूड उगवतात, नाही का? म्हणून भगवंत सांगतात ते आपल्याला की नम्रता म्हणजे दुर्बलता नव्हे, तर ती जीवन जगण्याची एक कला आहे. मुखातून गोड शब्द आणि नम्रता हे मोठी कामंसुद्धा सोपे करतात. तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये गेला आणि म्हणला नमस्कार साहेब, माझं एक छोटंसं काम होतं, तर तो माणूस तुमचं काम पटकन करतो. पण आपण जर गेलो, अहो मी अमुक अमुक आहे, माझं काम आहे झालं, तर साहेब थांबलेलं आहे, तुम्हाला उद्या सांगतो, तुम्ही नंतर या, नाही का? जे काम शिपाई करू शकतो ते साहेब करू शकत नसतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं शिपाई असो, वॉचमन असो, गाव आपल्या घरात येणारी कामवाली असो, प्रत्येकाला जर आपण गोड बोललो, नम्र भाषेमध्ये बोललो, काका बोललो, काकू बोललो, कामवालीला आपण ताई म्हटलं, नाही का, हे सखू असं म्हणायच्या ऐवजी सखूताई तेवढे जरा दोन भांडी जास्त आहेत, पाहुणे आहेत, तर ती सखूबाई आनंदाने जास्त भांडी घासायला तयार. आपण जर तिला म्हणलं ए सखू त्यात पाहुणे येणार, ती म्हणजे माझं काम नाही दादा, मी जेवढे थोडं आहे तुम्हाला लवकर जायचं, ती बरोबर दुसऱ्या दिवशी दांडी मारते. तुम्ही जेवढं गोड बोलाल तेवढं लोक तुमचं काम वेळेवर करतात. म्हणून नम्रता ही माणसाच्या अंगी असलीच पाहिजे. ना तरी अथिलेपणे सरशी कवणी आहे लक्ष्मीची ऐशी, स्त्रियेसारख्या दासी धरी दियेते, ऐस्या जियेच्या जवळिका सामर्थ्य घरीच्या पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायिका न मनेच येत. मग सर्वस्व करून सेवा अभिमान सांडुनी पांडवा, ते पाय धुवायची दैवा पात्र झाले. जिथं लक्ष्मीला सुद्धा नम्र व्हावं लागतं परमेश्वरापुढं, तेव्हा तिला पाय दाबण्याची सेवा करण्याची संधी मिळते. तिथं तुमच्यासारखे करोडपती आणि अब्जाधीशांची काय वाट आहे, नाही का? त्याच्यामुळं तुम्ही आता इतर देशांमधले उदाहरणं पहा, युद्ध सुरू झालं तर सगळं आहे ती प्रॉपर्टी सोडून पळत सुटावं लागतं आणि एक घासभर तरी भात मिळावा म्हणून ताट हात पसरावा लागतो. वेळ आली तर तुम्हाला तुमचा पैसा, धन, मान, संपत्ती काहीही उपयोगाला येत नाही. अनेक मोठमोठे सम्राट होऊन गेले, हुकुमशाह होऊन गेले, वेळ आला तर लोकांनी त्यांना उलटं टांगून फाशी दिलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतात की जो प्राणी मात्रांसमोर नम्र झाला त्याने अनंताला कोंडले. अनंताला कोंडलं म्हणजे काय झालं, तर परमेश्वराला हृदयामध्ये स्थिर केलं, नाही का. म्हणून भगवंताचा आपल्या हृदयात स्थिर करणं ही सुद्धा एक मोठी कला आहे. मग ती कधी होते, तुम्ही नम्र झाला तर भगवंत तुमच्या हृदयामध्ये स्थिर होतो, नाहीतर होत नाही. म्हणून परमेश्वराला जर आपल्याला हृदयात आणायचं असेल तर आपले दुर्गुण त्यागल्याशिवाय परमेश्वर येत नाही. दुबळ्या व्यक्तीचे हे काम नव्हे. उपनिषदामध्ये सांगितलं आहे, नायमात्मा बलहीनेन लक्षहा, आत्मज्ञान दुर्बलाला लाभत नाही. दुर्बल म्हणजे काय, शरीराने दुर्बल असं नाही, मनाने दुर्बल. ज्याला गर्व आहे, ज्याला अहंकार आहे, जो नम्र नाही, अशा माणसाला तुकाराम महाराज दुर्बल असं मानतात. नम्रपणामुळे युधिष्ठिराने, जेव्हा तुम्ही पाहिलं की महाभारत युद्ध सुरू व्हायचं होतं, शत्रुपक्षामध्ये भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य असे सगळे मोठमोठे लोक उभे होते, त्यांचे मामा होते, नाही का. मग तो युधिष्ठिर युद्ध सुरू होण्यापूर्वी त्यांना नमस्कार केला आणि सगळ्यांनी आशीर्वाद काय दिला, विजयी भव. अर्जुनाने सुद्धा काय केलं, त्यांची ती पद्धत, भीष्माचार्याच्या पायापाशी बाण सोडले, नमस्कार केला, भीष्माचार्याने आशीर्वाद दिला, विजयी भव. ही मनाची नम्रता की तुमच्याशी युद्ध करणार आहे पण तुमचा मान राखून मी करणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला सुद्धा जर कधी मोठ्या माणसाशी वाद घालायचा असेल तर एकदम एकेरी होऊ नका. त्यांना, काका माझं असं म्हणणं आहे, मला हे तुमचं म्हणणं पटत नाही, माझं म्हणणं ऐकता का पूर्ण? तुम्ही जर त्या भाषेत सांगितलं तर समोरचा माणूस आपोआप खजील होतो आणि तुमचं म्हणणं ऐकायला सुरुवात होतो. नम्रतेने अनेक संकटातून दूर होता येतं. तुकाराम महाराज सांगतात ते, महापुरे झाडे जाते तेथे लव्हाळे वाचत, हेता सिंधूच्या लहरी नम्र होता जातीवर.
पूर आला तर ते लवाळे जे असतात ते असे वाकतात, त्याच्या डोक्यावरून पाणी निघून जातं, ते लवाळे जागेवर राहतात. पण झाड जे ताठ उभं राहतं ते पाण्याच्या ओढ्याने मोडतं आणि वाहून जातं. तो काय म्हणजे आपल्याला शिक्षा त्याच्यातून देतात की तुम्ही ताठ राहिला तर प्रसंगामध्ये वेळ आला तर तुम्हाला तुमचा नाश होणं हे साहजिक आहे. तुम्ही नम्र झाला तर तुम्हाला त्या प्रसंगातून बाहेर पडता येतं. म्हणून जीवनामध्ये रूपाचा, पैशाचा, शक्तीचा, सत्तेचा कधीही गर्व धरू नका. नम्रता अंगामध्ये धरा आणि मग जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आपोआप येते. मित्र टिकून राहतात, नाते टिकून राहतात. आणि आपल्याला काही सोडायचंच आहे तर काय करायचं, तर अहंकार सोडायचा. मी मोठा, मी पैसेवाला हा मान सोडायचा, नम्र व्हायचं. नम्र झाला की परमेश्वर तुमच्या जवळ येणार, आपोआप येतो. लोक जवळ येतात आणि मग सुख, शांती, समृद्धी आपोआप चालत येते. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. रामकृष्ण हरी.